या ठिकाणी मतदार राजा आहेत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. राजकीय पक्षांची लढाई किंवा आमचा उमेदवार निवडून येणार, आमचाच गुलाल राहणार, आम्हीच हे करणार, आम्ही तेच करणार, काय वाटतं तुम्हाला या लढाईमध्ये काय होऊ शकतं?
या लढाईमध्ये खाली पंचायत समितीत राष्ट्रवादीचं सीट कमी कमी लागू शकतो आणि वर तर काही संमिश्र होता, म्हणजे तसं सांगू शकत नाही, पण BJP आणि
शिवसेना
शिवसेना यांची फाईट चालू आहे.
ज्योतिताई झेंडे जे आहेत त्यांच्यावरती तुमचं काय मत आहे? ज्या मागं जिल्हा परिषद सदस्य होते.
ज्योतिताईचा आपला काही पहिला एवढा संपर्क नाही, म्हणजे आपण काही नव्हतो त्यामुळे एवढा काही संपर्क कधी आला नाही.
आणि राष्ट्रवादीचे जे अमित झेंडे आहेत,
आम्ही झेंडे तर ते सारखे म्हणजे दिसतात कुठं पण असं, म्हणजे भेटतात कधी.
काम चालू आहे.
काम चांगलं आहे त्यांचं.
अच्छा.
मध्ये त्यांनी ते अक्कलकोट दर्शन वगैरे लोकांना दाखवलं, त्यांना रिस्पॉन्स चांगला आहे.
विजय बापू शिवतारे जे आमदार आहेत तालुक्याचे, त्यांचं विजन कसं वाटतं तुम्हाला?
त्यांचं विजन चांगलं आहे, आपण काम चांगलं आहे तसं.
पण या ठिकाणी असं वाटतं का तुम्हाला संमिश्र वातावरण दिवे गराडेमध्ये राहील?
वातावरण संमिश्रच राहील, म्हणजे कसं कन्फर्म सांगू शकत नाही कोणी येईल ते, पण वातावरण संमिश्र राहील.
हो. ओके दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण वाघापूर चौफुला या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर काही मतदार बंधू आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत.
बरोबर.
सर्व राजकीय पक्ष असतील, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस, 5 उमेदवार, 4 उमेदवार, 3 उमेदवार या ठिकाणी लढायला इच्छुक आहेत.
बरोबर. हा, बरोबर.
कुठेतरी 5 तारखेला निवडणूक होणार. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या विभागाचा कायापालट करणारा किंवा तुमच्या विभागामध्ये विकास कामं आणणारा काय तुमच्यामध्ये मनामध्ये लपलं, तुमच्या समस्या काय?
समस्या रस्ता, पाणी, लाईट एवढ्या सर्वसामान्य जनतेच्या समस्या असतात.
हा.
आणि आत्ता काय आले लाडक्या बहिणी, त्यांना देवाभाऊ चांगला सपोर्ट आहे.
हा.
आता परत त्यांनी बँकेचे कर्ज वगैरे माफ केलेत.
हम्म.
आमच्या मनामध्ये तर कमळच आहे.
अच्छा. आपल्या पुरंदरचे आमदार विजय शिवतारे आहेत, ते महायुतीमध्ये आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर. बापूंचं काम चांगलं आहे, पण एक आम्ही नाराज आहे बापू.
अच्छा.
हा.
पुरंदर तालुक्यामध्ये या मागील हप्त्यामध्ये काही घडामोडी घडल्यात, त्यामध्ये पक्षांतर झाले, काही निष्ठावंत जे आहेत ते नाराजीचा सूर घेऊन स्वतः एक्सपोज होतात किंवा व्यक्त होतात.
बरोबर.
त्याबद्दल तुमचं भारतीय जनता पार्टीमध्ये असं चिन्ह आहे का की निष्ठावंत आणि काही लोकांच्या मध्ये ते गैरसमज झाला किंवा काय?
नाही, आता आपल्या तालुक्यामध्ये तर भारतीय जनता पार्टीमध्ये असा काही गैरसमजावर निष्ठावंतांचा काही विषयच नाही. ज्यांना तिकीट पाहिजे होतं त्यांना भेटलंय. इतर पक्षात हा विषय झालेला आहे, तिकीट न दिल्यामुळं लोकांनी पदार्पण केलंय. पण आपल्या तालुक्यात पाहता भारतीय जनता पार्टीचा असं कोणीच काय केलेलं नाही दिसत.
अच्छा, त्यामुळे तुम्हाला वाटतं की तालुक्यामध्ये काय होऊ शकतं?
हा, उलट
जिल्हा परिषद किती जागा लागू शकतो?
तालुक्यामध्ये 100% भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या जागा लागल्या पाहिजेत.
लागतील.
लागते 100%.
ओके, धन्यवाद. तुम्हाला मतदार राजा आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय हवा, कुणाची हवा?
हवा सध्या आता जे मुंबईमध्ये जे काय विषय झाला आहे किंवा पुण्यामध्ये काय विषय झाला आहे भाजपचा, त्या पद्धतीने सर्वांनी मतदान त्यांना करावं भाजपला, असं माझं मत आहे.
अच्छा.
कारण त्या पक्षाने बऱ्याच लोकांना सहकार्य केलेले आहे, त्यांच्यापासून काही त्रास झालेला नाही किंवा तुमचं विकासाला त्यांनी प्राधान्य दिलेले आहे पक्षाने, भाजपने, आणि त्यांचं काम चांगलं आहे.
अच्छा.
आणि ते
तालुक्यामध्ये आपल्या महायुतीची गणित दिसतात.
ते ना हां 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 नाही,
महायुतीचे तिन्ही पक्ष, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे सेपरेट लढतात. काय पाठीमागचं जे काय स्ट्रक्चर आहे किंवा काय प्लॅनिंग आहे, ते प्लॅनिंग दिसते का तुम्हाला सर्वसामान्य मत?
हा प्लॅनिंग आता ह्याच्यामध्ये भाजपचं प्लॅनिंग जास्त चालणार आहे. झेडपीला बी भाजप चालेल आणि पंचायत समितीला भाजप चालेल अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्ही ते काम करतोय.
जे या विभागामध्ये दिवे गराटेचा विचार केला तर ज्योतिताई झेंडे आणि गंगाराम दादा यांची मुलगी आहे शेंडकर, दिव्या शेंडकर, तसेच NCPच्या रुपाली झेंडे आहे.
हां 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 हां
काय वाटतं तुम्हाला तिघांच्या मध्ये काय लढाई होऊ शकते?
हां हां. नाही, लढाई चुरशीची होणार आहे, पण भाजपचं बळ जास्त आहे जरा तालुक्यामध्ये.
ओके
तालुक्यामध्ये भाजपचं बळ जास्त आहे आणि पंचायत समितीला भाजप आणि जिल्हा झेडपीला सुद्धा भाजप आलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि कामं करणारी माणसं आहेत, ही सगळी धाडशी लोक आहेत, त्याच्यामुळं काय वाटणार नाही आम्हाला, आम्ही त्यांनाच मतदान करणार असा विषय आमचा.
ओके ओके, धन्यवाद, धन्यवाद.
बाकी काय, धन्यवाद. ठीक आहे, Okay okay.
बरोबर या ठिकाणी या पंचकृषीमधील मतदार राजा आहेत. काय वाटतं तुम्हाला? आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, सर्व राजकीय पक्षांनी युद्धाची परिस्थिती निर्माण केली आहे, पक्षांतर होते, वेगवेगळे लोक दिग्गज नेते रात्रीच्या सोडून दिवसा पक्ष बदलत आहेत, काही गोष्टी घडत आहेत तालुक्यामध्ये. तुमच्या दिवे गराड्यामध्ये काय होऊ शकतं?
दिवे गराडे गणाचं सध्या परिस्थिती माझ्या माहितीनुसार मी पूर्ण गण फिरलोय. संपूर्ण गणात आता सध्या बीजेपीचं वारं चांगल्या पद्धतीत वाहत आहे आणि बीजेपी मधून मला वाटते दिव्याताई उभ्या आहेत, गंगाराम दादांच्या मुलगी, एक त्यांचं वातावरण चांगल्या पद्धतीत तयार झालेलं आहे आणि बीजेपीची सीटं या गणातून लागू शकतात. मला मोदी साहेबांच्या नेतृत्वात भरपूर काम झालेलं आहे देशात आणि त्याचा फायदा 100% या गणात झालेला असेल.
ओके, ज्या पद्धतीने काही लोक म्हणतात की आता दिवे गराडे जो गण आहे टेकवडीपासून भिवरी आस्करवाडीपर्यंत चालतो, इकडे नारायणपूर सुरता, कोरीत, चांबळी, बोपगाव, दिवे, दिव्याच्या बारावाड्या या ठिकाणी काय परिस्थिती आहे?
नाही, दिवे साईडला थोडंसं आता तिथं 2-3 उमेदवार आहेत गावचेच उभे, त्यामुळे थोडीशी त्यांचा संघर्ष जास्त होऊ शकतो. आणि गराडे साईडला गंगारामदादांचं वलय तयार आहे आणि या भागातूनही त्यांचं वलय आहे, त्यांची जुनी फील्ड इथं कार्यरत आहे, त्यामुळं बीजेपीच. 100%.
हवा?
हवा बीजेपीचीच नाव.
ओके दादा, धन्यवाद.
रामकृष्ण.